नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो मालकीनबाई श्यामच्या घरी येते व लक्ष्मीला बोलू लागते, तुम्ही उद्याच्याला घर खाली करा आणि तुम्ही आमचं काम सोडा आणि हे गाव सोडून जावा इथून. लक्ष्मी रडू लागते व ती म्हणू लागते, आमचं काही चुकलं का? काही चुकलं असेल तर सांगा व माफी करा आमासनी. आणि आम्ही आता कुठे जाणार? तुम्ही तर आता आमासनी सहारा होता आणि का सकाळीच तर तुम्ही आमासनी भांडी दिले, राहायला घर दिलं आणि आज नको म्हणत आहे, असं का बरं? आणि ह्यांच्याकडून काही चुकलं असेल तर ते तरी सांगा. तेवढे बोलून मालकीनबाई तिथून निघून जाते. गोदा लक्ष्मीला बोलू लागते, जे काही आपल्या नशिबात असेल ते होईलच आणि पुढं तुमचं काहीतरी चांगलं होणार असेल म्हणून हे घडत असेल तर. पुढे आपण पाहतो लक्ष्मी रडत बसलेले असते. तेवढ्यात श्याम घरी येतो व तो विचारू लागतो, काय झालं लक्ष्मी, का रडत आहेस तू? लक्ष्मी बोलू लागते, मालकीनबाई आपल्या घरी आल्या होत्या व त्या म्हणल्या उद्याच्या उद्या तुम्ही घर खाली करा आणि आमचं काम सोडा, इथून तुम्ही जावा निघून. श्याम बोलू लागतो, अरे आज तरी मालकांशी आमचं बोलणं झालं होतं, उद्याच्याला तुम्ही दोघं कामाला या म्हणून, आणि हे अचानक असं का बरं? काय घडलं असेल त्यांच्याशी? लक्ष्मी बोलू लागते, तिने आता बोललेच आहेत तर आपण उद्या जाऊया इथून निघून, त्यांना बाकीचं काहीही आपण विचारायला नको. श्याम बोलू लागतो, अरे माझं काय चुकलं ते तरी विचारतो, म्हणजे अशी पुढं चूक माझी होणार नाही कधी. इकडे मामा बोलत असतात, तुम्ही महागारी निघून यायचं नाही, मी तुम्हाला त्यासाठी तिकडे धाडलेलं नाही, रिकाम्या हाती तुम्ही परत यायचं नाही. दादू विचारू लागतो, मामा कोणाशी बोलतोयस तू आणि काय बोलत आहेस हे? मामा सांगू लागतात, अरे ते श्याम आणि त्याची पत्नी आली होती ना इथे, त्यांच्याबद्दल बोलत आहे मी. त्यांचा संसार अजून वाटेवर आला नाही बघ, ते आता मला चांगलं करायला पाहिजे. पुढे आपण पाहतो सकाळ होते. श्याम व त्याची पत्नी दोघेही गाठोडं बांधतात व जे काही त्यांचं सामान असेल ते नेण्यास तयारी होतात. ते एकदा परत फिरून घराला नमस्कार घालतात व तेथून निघून जातात. पुढे आपण पाहतो नानासाहेबांच्या घरी. नानासाहेब म्हणत असतात, काय झालं, कुठे गेले होतीस आणि काही बोललं नाही? तर नानासाहेबांची मुलगी बोलू लागते, पप्पा आई त्या दोन जोडपं नवीन आलेत ना त्यांच्याकडे गेले होते आणि त्यासनी बोलले आहे की तुम्ही घर खाली करायला. नानासाहेब बोलू लागतात, हे काय आता नवीन काय केलं त्याने आणि त्यांचं काय चुकलं आहे ते तरी सांग. मालकीनबाई बोलू लागते, मला त्याने इथं कामाला असलेलं आवडत नाही म्हणून मी त्यासनी इथून जायला सांगितलं. पुढे आपण पाहतो श्याम व त्याची पत्नी नानासाहेबांच्या घरी येत असतात. तेवढ्यात तिथे गोदा भेटते व ती म्हणू लागते, अहो कुठे चालला आहात? आम्हाला वाटलं तुम्ही सकाळी असंच निघून जाशीला, आमची आणि तुमची गाठ होणारच नाही असं वाटलं आमासनी. गोदाचा पती म्हणू लागतो, आता तिने सांगितलं आहे ना जायला तर जावा मग, ही आणि परत त्यांच्या घरी कशाला जात आहे? गोदा म्हणू लागते, अहो असं का बोलत आहे तुम्ही?
श्याम बोलू लागतो, माझं काय चुकलं ते तरी एकदा विचारून घ्यावं म्हणलं त्यासने. इकडे आपण तळावर पाहतो, श्यामचा भाऊ व त्याची पत्नी येतात व ते म्हणू लागतात, श्याम कुठे गेला आहे आम्हाला ते सांगा मामा, आम्ही त्यांना एकदा भेटून येणार आहे. मामा म्हणतात, आता कशाला भेटायचं आहे तुम्हाला? श्यामचा भाऊ बोलू लागतो, एकदा भेटायचं आहे, आम्हाला खूप इच्छा होत आहे श्यामला भेटव असं, आणि आम्ही श्यामला भेटल्याशिवाय माघारी जाणार नाही आता. मामा बोलतात, आता तुम्ही श्यामला कशाला भेटणार आहे, भेटू नका, आणि तुमची इच्छाच असेल तर तुम्हाला करायचं ते करा, आणि तुम्हाला हे आधीच कळालं नाही का, आता ती घराबाहेर गेल्यावर तुम्हाला अक्कल आली. दादू बोलतो, मामा ह्यांना खरंच भेटायचं आहे का श्यामला? ह्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी चाललं असेल असं मला वाटत आहे बघा. मामा म्हणतात, पुढे समजेलच की काय आहे ते. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.